घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा आणि शर्वरी या दोघीही रूममध्ये असतात. जानकी घाबरत आणि धावत तेवढा तिथे येते आणि आता सुमित्राला म्हणते, आई तुमची तब्येत वगैरे ठीक आहे ना? मला असं कळलं की तुमची तब्येत बिघडली आणि म्हणूनच मी धावतच लगेच आले. आता शर्वरी लगेच जानकीवरती धावून जाते आणि तिला विचारते की तुला कोणी सांगितलं? जानकी म्हणू लागते, मला फोन आला होता. आता इकडे शर्वरी ओरडत म्हणत असते, मग मी काय करू, मी तिला क्षणभर सुद्धा एकटं सोडलेलं नाहीये आणि या सगळ्या त्रासामध्ये मी तिला एकटं सोडेल असं वाटलंच कसं काय? जानकी काहीतरी वेगळंच सांगत असते, पण मात्र ही शर्वरी त्याचा वेगळाच अर्थ घेत असते. शर्वरी जानकीसमोर हात जोडत म्हणते, ए बाय एक माझं, आत्ताच्या आत्ता ना जा इथून. जानकी सुमित्राला विचारते की आई मी बाहेर जाऊ? त्याच्यावरती सुमित्रा काहीच बोलत नाही. शर्वरी लगेच म्हणते, बाहेर जर सांगितले ना तुला, मग तू आईला का विचारतीयस? जानकी म्हणू लागते, मी आईंनाच विचारणार, त्यांनी जर मला सांगितलं बाहेर जायला तर मी लगेच बाहेर जाईल. सुमित्रा जानकीला म्हणते की हे बघ जानकी, मला काही झालेलं नाहीये, मी अगदी व्यवस्थित आहे, तू जा बाहेर. तर मग जानकी लगेच शांतपणे बाहेर निघून जाते. त्याच्यानंतर मग जानकी आता इथे बाहेर हॉलमध्ये येते आणि विचार करू लागते की आईंना तर काहीच झालेलं नाहीये, मग सगुणाने मला कॉल करून असं का सांगितलं? आणि जानकी लगेच सगुणाला आवाज देऊन बोलवून घेते. सगुणा परत विचारते की आई साहेब बरे आहेत ना? याच्यावरती जानकी म्हणते की हो आई बरे आहेत, पण मात्र तू मला असं का सांगितलंस की आईंना चक्कर आली आहे म्हणून, त्या तर व्यवस्थित आहेत. सगुणा तर सांगून देते की काय झालं, मला ऐश्वर्या वहिनीने असं सांगायला सांगितलं होतं, त्यांच्याच सांगण्यावरनं मी तुम्हाला फोन केला ना वहिनी. आता जानकीला नक्कीच समजतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे, ही ऐश्वर्या त्याच्याशिवाय असं सांगायला लावणारच नाही. जानकी म्हणते बरं ठीक आहे, हरकत नाही, बघते मी काय ते. आणि मग सगुणा लगेच तिकडनं निघून जाते. जानकी विचार करू लागते की ऐश्वर्याने असा निरोप द्यायला का सांगितलं असेल. जानकी लगेच ऐश्वर्याला आवाज देते आणि तिला बाहेर बोलून घेते. ऐश्वर्या लगेच बाहेर जानकीकडे येते आणि विचारते, काय झालं, कशाला उगाच आरडाओरडा करतीयस? जानकी ऐश्वर्याला म्हणते, फोन दे तुझा इथे. पण मात्र ऐश्वर्या म्हणते, मी नाही देणार माझा फोन, आणि माझा फोन का हवाय तुला? आता इकडे जानकी म्हणते, आईंना चक्कर आली असं खोटं सांगितलंस ना सगुणाला, का केलंस तू असं? ऐश्वर्या नाटकं करत म्हणते, मी का सांगू सगुणाला खोटं बिटं, ती कधीतरी येते इथे. जानकी मात्र तिला म्हणते की ऐश्वर्या, नेमकं कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे मला चांगलंच माहिती आहे. फोन हवाय मला तुझा आणि बघायचंय मला की तू कोणाला कॉल केलायस. पण मात्र ऐश्वर्या स्पष्टपणे सांगते की मी तुला माझा फोन देणारच नाहीये, तुला काही समजायचंय ना ते समज. कसं आहे जानकी, जगामध्ये कुठं काही जरी झालं तरीसुद्धा त्याचा ब्लेम तू मलाच करणार हे मला माहिती आहे आणि ती गोष्ट मी आत्ता बिलकुल खपवून नाही घेणार. जानकी म्हणते, हो ना, मग माझ्या माणसांच्या जीवावरती नेमकं कोण उठलंय हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे आणि हे मी सुद्धा खपवून नाही घेणार. जानकी लगेच ऐश्वर्याच्या हातातला फोन हिसकावून घेते आणि तिचा फोन चेक करू लागते. पण आता जानकी ऐश्वर्याचा फोन चेक करू लागते आणि लगेच म्हणते, वाचलीस तू, तुझा फोन बंद असल्यामुळे तू वाचलीस, पुढच्या वेळेस मी सुद्धा बघते की तुला कोण वाचवतंय.
ऐश्वर्याचा फोन बंद होता, त्याच्यामुळे जानकीला तिचा फोन पाहताच आला नाही. ऐश्वर्या आता स्वतःशीच म्हणते, ज्या तोऱ्यामध्ये मला हे सगळं बोलून गेली आहेस ना, तो तोरा नाही कोर्टामध्ये उतरवला ना तर मग बघच. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अवंतिका सौमित्र दोघे कोर्टात जाण्यासाठी निघालेले असतात. सुमित्रा आणि शर्वरी दोघी तिथे बसलेले असतात आणि आता सौमित्र सांगतो की आज कोर्टामध्ये निकाल लागणार आहे. दादाच्या बाजूने लागेल की दादाच्या नंतर लागेल ते मला नाही माहिती. दादा निर्दोष आहे हे मला माहिती आहे आणि ते सिद्ध करायला माझ्याकडे एकही पुरावा नाहीये, म्हणून आज काहीही करून तुम्ही दादाच्या बाजूने बोला. त्याच्यानंतर आता इकडे अवंतिका सांगू लागते, आई हो आणि निंबाळकर वकील तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी विचारतील आणि त्यातली कुठलीही छोटी डिटेल पकडून ते आपल्या अगेन्स्ट यूज करू शकतात, पण त्याच्यामुळे तुम्ही जे काही बोलाल ना ते अगदी विचार करून आणि काळजीपूर्वक बोला. ते मुद्दामूनच तुम्हाला इमोशनल करतील, तुम्हाला राग येईल अशा काही गोष्टी बोलतील आणि त्या ओघामध्ये तुम्ही त्यांना काही इम्पॉर्टंट डिटेल देऊ नका. सौमित्र सांगू लागतो आणि काहीही करून दादाच्या बाजूने साक्ष द्या तरच दादा या केसमधून सुटेल. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि सुमित्रा बोलते, मला जे वाटतंय, मला जे विचारलं जाणार आहे तेवढंच मी तिथे बोलणार आहे. माझा आता कोणावरती काही विश्वासच राहिलेला नाहीये. फक्त नानांना न्याय मिळावा एवढीच काय ती माझी इच्छा. इकडे ऐश्वर्या आता दीर्घ श्वास घेते, कारण नानांना न्याय कसा मिळणार आहे तो म्हणजे ऋषिकेशला जेलमध्ये पाठवूनच. आणि ऐश्वर्याने बरोबर लांब राहून सुमित्राच्या डोक्यामध्ये ती आयडिया तर भरलेलीच असते. हे फक्त एकट्या सुमित्राचं नाही तर शरूचं सुद्धा तेच मत असतं. अवंतिका आणि सौमित्र यांच्या दोघांना तर काय करावं काहीही समजत नसतं. शर्वरी आणि सुमित्रा दोघीही तिकडनं निघून जातात. अवंतिका सौमित्र हे दोघी इकडे आता ऐश्वर्या ते सगळं पाहते आणि विचार करते की गुन्हेगार कोणी जरी असला तरी सुद्धा शिक्षा ऋषिकेशलाच मिळणार. एकदा का कोर्टामध्ये त्या ऋषिकेशला शिक्षा झाली की त्या जानकीची कशी वाट लावायची हे मी बरोबर बघते. सौमित्र अवंतिका हे दोघीही कोर्टात येतात. अवंतिका सौमित्राला सांगू लागते की मला माहिती आहे की आजचा दिवस आपल्या दोघांसाठी खूप टफ आहे, पण मात्र आपल्याला हिंमत हरून नाही चालणार. सौमित्र म्हणू लागतो, पण अभि भीती वाटतेय ग, आज जर ही केस आपण हरलो ना तर दादा कायमचा जेलमध्ये जाईल. आता इकडेच अवंतिका सांगते की तसं काहीही नाहीये, बी पॉझिटिव्ह. सौमित्र म्हणत असतो, दादाचं कालही बोलणं नाही झालेलं, मला एकदा दादाशी बोलायचं. अवंतिका आता म्हणते, पण सौमी मला कळतंय काल जे काही झालं त्याच्यासाठी आपण काहीही नाही करू शकत. तेवढ्यात आता लगेच तिथे पोलीस आता ऋषिकेशला घेऊन येतात. त्याच्यानंतर सौमित्र लगेच इन्स्पेक्टरला म्हणतो की आज तरी मी दादाशी बोलू शकतो ना? पण मात्र इन्स्पेक्टर म्हणतो, हो बो घ्या बोलून, पण मात्र त्याचा काहीच उपयोग नाहीये. सौमित्र ऋषिकेशला बाजूला घेतो आणि विचारतो, दादा तू ठीक आहेस ना? ऋषिकेश रडतच सांगतो, अरे सौमित्र ते डी एन ए रिपोर्ट्स, आपले नाना नाना खरंच या जगामध्ये नाही आहेत का रे? ती डेड बॉडी नानांची कशी काय असू शकते? सौमित्र म्हणू लागतो, दादा खरंच मला देखील काहीच कळत नाहीये, त्या डी एन ए रिपोर्ट्सवरती माझाही विश्वास बसत नाहीये, पण विश्वास न ठेवण्यासारखं सुद्धा काहीच कारण नाहीये. दादा मला सांग, अशी एखादी कुठली गोष्ट आहे का रे की जी तू मला सांगितलेली नाहीये किंवा माझ्यापासून लपवली आहेस? ऋषिकेश म्हणू लागतो, सौमित्र जे काही होतं नव्हतं ते सगळं सांगितलंय. सौमित्र म्हणत असतो, एकदा आठवून बघ, कदाचित एखादी छोटी गोष्ट देखील असेल.
ऋषिकेश आता आठवण्याचा प्रयत्न करू लागतो. ऋषिकेश म्हणतो, सौमी नाही रे, मला नाही वाटत असं काही असेल. त्याच्यानंतर जानकीने गुलाबदादाला बाजूला बोलून घेतलेलं असतं. गुलाबदादा म्हणतात, कोर्टात जायचंय ना? जानकी म्हणते, हो जायचंय, पण मात्र आम्ही जाणार आहे, तुम्ही नाही. तुम्हाला इथे राहून माझं काम करायचंय. जानकी गुलाबदादाला बाजूला घेते आणि नेमकं काय काम आहे ना हे त्याला व्यवस्थित सांगते आणि गुलाबला सुद्धा व्यवस्थित कळतं की काय करायचंय. सौमित्रला आता पुरावे आता खोडून काढायचे असतात, म्हणून तो इकडे ऋषिकेशला विचारतो, मला सांग, गेल्या काही दिवसांमध्ये तू एखाद्या ऑड वस्तूला हात लावलायस का? ऋषिकेश म्हणू लागतो, नाही आठवत आहे, आणि जरी लावला असला तरी सुद्धा आत्ता कसं काय लक्षात राहील ते. आणि ऋषिकेश विचारतो, ते मर्डर वेपर कसं आहे सांग बरं. माझ्यावरती सौमित्र म्हणतो, तो सुरा असतो ना मोठावाला, तशा कुठल्या सुऱ्याला चुकून हात लावला होतास का? ऋषिकेश सांगतो, सौमित्र आठवलं, मी एका म्हाताऱ्या माणसाला मदत केली होती. तो माणूस रस्त्याने चालला होता, त्याला चक्कर आली. आणि ऋषिकेश घडलेला प्रकार सौमित्रला सांगतो. म्हणजे तो म्हातारा जेव्हा पडलेला असतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला विळे, तो शस्त्रसुद्धा असतं आणि ऋषिकेश ते भरून त्याच्याकडे देतो. मग आता त्याच्यानंतर सौमित्रला हा खूप मोठा क्ल्यू मिळालेला असतो. सौमित्र म्हणतो, दादा तुझ्या लक्षात येतंय का, इथूनच तुझ्या हातांचे ठसे मिळवले गेलेत. विचार कर, त्या कन्स्ट्रक्शन साईटच्या गोष्टीमधनं तो सुरा कुठून येईल? सौमित्र विचारतो, जागा कुठली होती? ऋषिकेश सांगतो, आपल्या घराची मागची बाजू. नाना तिथे हरवले होते, तिथे मी त्यांना शोधत होतो आणि तेवढ्यात एक माणूस चक्कर येऊन पडला, तिथेच बघितलं मी त्याला. सौमित्र सांगतो, हा खूप मोठा मुद्दा आहे, कोर्टामध्ये जज विचारतील त्यांना हे क्लिअरली सांग, या सगळ्याने आपली केस बदलू शकते. ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे आहे? सौमित्र सांगतो, ती देवळात गेली आहे. आणि मग त्याच्यानंतर पोलीस ऋषिकेशला घेऊन जातात. त्याच्यानंतर कोर्टामध्ये सगळे जमलेले असतात. तेवढ्यात कोर्टामध्ये आता जानकी येते. जानकी ऋषिकेशला पाहते, लगेच रडतच त्याच्याकडे येते आणि ऋषिकेश विचारतो, जानकी तू कशी आहेस, आपली ओवी कशी आहे, आई कशी आहे? जानकी शांतपणे सांगते की सगळे बरे आहेत, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका आणि सगळं व्यवस्थित ठीक होईल. ऋषिकेशला समजलेलं असतं काय झालं. ऋषिकेश म्हणतो की आईचा विश्वास नाहीये ना माझ्यावर, तिला असं तर नाही वाटत ना की खरंचच मी हे सगळं केलंय. तेवढ्यात लगेच सुमित्रा, सारंग, ऐश्वर्या हे सगळे येताना दिसतात. सुमित्रा इकडे ऋषिकेशला पाहते. ऋषिकेश सुमित्राकडे जाऊ लागते. सुमित्रा लगेच ऋषिकेशकडे लक्ष न देता तशीच लगेच बाजूला जाऊन बसते. ऋषिकेश लगेच जानकीला विचारतो की आईने अशी नजर का फिरवली, तिला असं वाटतंय का की मी नानांचा खून केला? जानकी आता पुढे बोलणार तेवढ्यात लगेच पोलीस ऋषिकेशला तिकडनं घेऊन जातात आणि ऋषिकेश आता पूर्ण शांत होतो. आता त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे निंबाळकर वकील येतात आणि ते सौमित्रशी बोलत असतात. तेवढ्यात लगेच जजसुद्धा येतात आणि ही केस सुरू होते. निंबाळकर वकील म्हणतात, माझे हुशार ज्येष्ठ वकील ते म्हणजे सौमित्र रणदिवे यांना असं वाटत होतं की डी एन ए टेस्टची मागणी केल्यानंतर खेळ सगळा बदलणार, पण यस, खरंच खेळ बदलला, पण मात्र त्यांच्या विरोधामध्ये. निंबाळकर वकील डी एन ए टेस्टचे ओरिजिनल रिपोर्ट हे कोर्टामध्ये सादर करतात आणि ते रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात. त्याच्यामध्ये क्लिअरली लिहिलंय की ऋषिकेश रणदिवे यांचा डी एन ए नानांच्या डेड बॉडीशी मॅच झाला.
ॲडव्होकेट सौमित्र म्हणाले, तशी एक केस पूर्ण क्लिअर आहे, इथे शंका काढण्यासारखी कुठली जागाच नाही आहे. तुमच्यासमोर आहे डी एन एचे ओरिजिनल रिपोर्ट आणि तुमच्यासमोर आहे की नानासाहेबांचा खुनी ऋषिकेश रणदिवे. सौमित्र लगेच ऑब्जेक्शन घेत बोलतो की हे अजून सिद्ध व्हायचं बाकी आहे. मग आता निंबाळकर वकील म्हणतात, मी त्याच्यासाठीच मुंबईवरनं मुळशीत आलोय ना, आता ही केस खरी आहे हे तर सिद्ध झालंच आहे, आता ऋषिकेश रणदिवे खुनी आहे हे सुद्धा मी सिद्ध करतो. आजच्या दिवसाचा पहिला साक्षीदार मी जानकी ऋषिकेश रणदिवे हिला बोलवू शकतो. त्याच्यानंतर जानकी आता लगेच विटनेस बॉक्समध्ये येते. निंबाळकर वकील म्हणतात, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, एकदम सोपे सोपे, त्याची खरी खरी उत्तरं द्यायची. निंबाळकर वकील जानकीला बोलवतात आणि विचारतात, तुम्ही मागे घर सोडून गेला होतात, मला सांगा की घर सोडण्यामागचं कारण काय होतं? जानकीला काय बोलावं काहीच समजत नसतं. तर मग ते निंबाळकर वकील म्हणतात, जानकी मॅडम इथे मी आहे ना, माझ्याकडे बघून उत्तर द्या, बोला लवकर. जानकी सांगू लागते, माझे सासरे नानासाहेब रणदिवे हे आमच्या जिन्यांच्या पायऱ्यावरनं घसरून पडले, पण आमच्या घरातल्यांना वाटलं की मी त्यांना ढकललंय. जानकी सांगू लागते, नाही पण हे खोटं आहे जज साहेब, असं नाहीये, मी त्यांना नाही ढकललेलं. आता ॲडव्होकेट निंबाळकर म्हणतात की बास करा, हे तुम्ही नाही बोलायचं, तुम्ही फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. निंबाळकर वकील म्हणतात, खरं कारण हे की जानकी रणदिवे यांनी ढकलवून दिलं आणि त्याच्यामुळेच त्यांना घर सोडून जावं लागलं. ॲडव्होकेट निंबाळकर आता पुढे काहीही बोलत असतात. ते म्हणतात की जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी नानांना जिन्यावरनं ढकलवून देण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिथे ते लागले. आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते चालायला बोलायला लागले होते. ऋषिकेश रणदिवेला वाटलं की ते आता जानकीचं र- नाव घेतील, खरं बोलतील की हिनेच मला जिन्यावरनं ढकलवून दिलं आणि तेच त्यांच्या दोघांना नको असल्यामुळे ऋषिकेश रणदिवेने त्यांच्या जन्मदात्या बापाचा खून केला. त्याच्यानंतर निंबाळकर वकील सांगत असतात की अशा नराधमाला फक्त फाशीची शिक्षा देणं योग्य आहे. आता इथे सौमित्र ऑब्जेक्शन घेतो, पण मात्र तरीसुद्धा ते सौमित्रचं काहीही ऐकून नसते घेत. जानकी आता लगेच मोठ्याने बोलत म्हणते की काय बोलताय तुम्ही, हे सगळं खोटं आहे, हे वकील साहेब खोटे आरोप करतायत, हे असं काहीच झालेलं नव्हतं, मी नानांना ढकललेलं नाहीये आणि माझ्या नवऱ्याने सुद्धा नानांचा खून केलेला नाहीये. खरं तर नाना जिवंत आहेत, उलट आम्ही नानांना बरं करण्यासाठी प्रयत्न करत होतो. निंबाळकर वकील म्हणतात, हा यांचा ढोंगीपणा होता, नानासाहेबांना बरं करणं हा यांचा ढोंगीपणा होता आणि सुमित्रा रणदिवे यांच्या नजरेमध्ये आपण चांगलं बनावं असं त्यांनी नानासाहेबांना बरं करण्याचं फक्त नाटक केलं. त्यांना बरं करून स्वतःच्या पायावरती उभं केल्यानंतर बाहेर नेऊन त्यांचा खून करण्यात आला. जानकी सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही, हे खोटं आहे. आता निंबाळकर वकील म्हणतात की माय लॉर्ड, ही ओपन आणि शट केस आहे. आणि त्याच्यानंतर ते लगेच आता खाली जाऊन बसतात. आता त्याच्यानंतर विचारतात की ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्हाला क्रॉस एक्झामिनेशन करायचं आहे का? तर सौमित्र आता हो बोलतो. सौमित्र विचारतो, बरं जानकी ऋषिकेश रणदिवे, मला सांगा घर सोडून जाण्याचा निर्णय कोणाचा होता?
जानकी सांगते, माझ्याच नवऱ्याचा, ऋषिकेश रणदिवे यांचा. सौमित्र सांगतो, तुम्ही घरात राहू नये असं जरी लोकांना वाटत असलं तरीसुद्धा घर सोडण्याचा निर्णय ऋषिकेश रणदिवेने घेतला, बरोबर ना? सौमित्र सांगू लागतो की माय लॉर्ड, जेव्हा जानकी रणदिवेला घर सोडायला सांगितलं होतं तेव्हा ऋषिकेश रणदिवेने सुद्धा घर सोडलं, कारण त्याचं घराबरोबर बायकोवरती सुद्धा प्रेम होतं. घरामध्ये वाद वाढत चालले होते म्हणून स्वतःहून त्यांनी घर सोडलं. त्यांच्यावरती आरोप जरी केला असला तरीसुद्धा त्याची सत्यता तपासून बघायला कोणीही तयार नव्हतं. मग अशा पद्धतीमध्ये घरातले वाद हे वाढतच चालले होते आणि ते थांबवण्यासाठी त्यांनी घर सोडलं. सौमित्र विचारतो, ते घर तुम्ही सोडून गेला होतात, परत का आला? जानकी सांगते, त्या घरावर मोठं संकट आलं होतं. मग त्याच्यानंतर सौमित्र म्हणतो, त्या घराने तुमचा तिटकारा केला, लांब केलं होतं तरीसुद्धा त्या घरावरच्या संकटामुळे तुम्हाला काय फरक पडतो? जानकी सौमित्राला सांगू लागते की सर, आपण जरी घराला सोडलं तरीसुद्धा आपलं घर आपल्याला कधीच नाही सोडत. आपली माणसं कायम आपल्या मनामध्ये घर करतात. माझ्या घरावरती संकट आलं होतं म्हणून त्या माणसाला वाचवण्यासाठी आणि त्यांना बाहेर करण्यासाठी मी तिथे गेले होते. सौ सौमित्र विचारतो, कुठली अडचण? जानकी सांगू लागतो की माझे धाकटे दीर सारंग रणदिवे यांनी सावकाराकडे ते घर गहाण ठेवलं होतं आणि त्याचाच लिलाव होता. जानकी आता त्याच्यानंतर बरोबर पॉईंट टू पॉईंट बोलत असते आणि सौमित्रसुद्धा पॉईंट टू पॉईंट जानकीला बोलायला लावत असतो. त्याच्यानंतर आता सौमित्र सगळं व्यवस्थित मांडतो, पण मात्र निंबाळकर वकील ते सुद्धा खोटं पाडण्याचा प्रयत्न करत असतो. तर सांगू लागतो की मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांचं नानासाहेबांवरती काहीच वैर नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना मारण्याचा काहीच प्रश्न येत नाही. निंबाळकर वकील जानकीला विचारतात की जे जेव्हा नानासाहेब रणदिवे हे घरातून गायब झाले होते तेव्हा तुम्ही नव्हतात, कुठे गेला होतात? जानकी सांगते, माझी मैत्रीण सा सायली, तिला भेटायला गेलो होतो. मग याच्यावरती आता निंबाळकर वकील विचारतात की कशासाठी? जानकी सांगते, आमच्या मधुभाऊंना घेण्यासाठी. जानकी सांगते, हे मधुभाऊ अनाथ आश्रमामध्ये मी आणि सायली लहानाच्या मोठं झालो, त्याच आश्रमाचे सर्वे सर्वा. निंबाळकर वकील विचारतात, त्यांना घरी का घेऊन येत होतात? याच्यावरती जानकी सांगते की त्यांच्या जीवाला धोका होता. जानकी पुढे बोलणार पण जानकीचं बोलणं निंबाळकर वकील काहीच ऐकून नाही घेत आणि त्याच्यानंतर जानकीला जायला सांगतात आणि जानकी लगेच निघून जाते. आता त्याच्यानंतर आता निंबाळकर वकील म्हणतात, your honour, हे मधुभाऊ कोण आहेत ना हे मी तुम्हाला सांगतो. या मधुभाऊंवरती सुद्धा एक खुनाची केस आहे. तर मग पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, निंबाळकर वकील कोर्टाला सांगत असतात की आत्तापर्यंत मिळालेल्या पुराव्यानिशी हे सिद्ध होत आहे, नानासाहेब रणदिवेंचा खून हा ऋषिकेश रणदिवे यांनीच केलाय. जज साहेब आता त्यांचा निकाल कोर्टामध्ये सांगू लागतात तर जानकी लगेच त्यांना थांबवत म्हणते की थांबा जज साहेब, आता केसही बदलेल आणि त्याचा निर्णयही. मी अशा व्यक्तीला सादर करणार आहे ना की त्याने कोर्टाचं सगळं चित्रच बदलेल. आणि जानकी लगेच नानांना समोर घेऊन येते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.